नमस्कार मंडळी, Satish Mhatre यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज आपण व्हिडिओ बनवणार ती आहे केलवणाची. तर केलवण प्रकार काय मला नक्की माहिती नाही, तोच आपल्याला जाणून घ्यायचा आहे म्हणून आपण व्हिडिओ बनवत आहे. तर चला कंटिन्यू करूया. तर प्रतिभाच्या मामाच्या मुलीचं लग्न ठरलेलं आहे. तर लग्ना अगोदर हा केलवण केला जातो. तर कशी तयारी आहे ते तुम्हाला दाखवतो. म्हणून
हो चांदणी में नाजूक पोरगा बाई मायेची नाजूक पोरगा बाई सावलीने शिंपेन
हर्षदाचं होता, दीदीला बरोबर नाही वाटला, दीदीनी चेक करायला घेतला. चिकन पकोडा,
ती करते.
अंडा, चिकन पकोडा, चिकन, कोलबी, मटन, तंदूर चिकन, पापलेट, mix fried rice, fried rice, कलेजी पेठा, माकोल माकोल मसाला, साधा राईस, भाकरी. काजल, इतकं आयटम कशासाठी केलं?
हा, आमच्या हर्षदा ताईंचं केळवण आहे, त्यासाठी हे सर्व पदार्थ बनवलेले आहेत.
काजल, यावर आयटम बनवलं ते कोण कोण होता बनवायला?
हा, मी स्वतः, आमच्या ताई प्रतिभा आणि माझ्या जाऊबाई प्रिया.
जाम मेहनत घेतली.
हा मग.
चाहुलीने पेरीन साखर ग, माते मनाची माहेर ग, तरी रुजवेन तुळशीत संसार ग, कारण मी लाखातून एक ग बाई ग.
अजून चिकनला.
आणि ज्या हर्षदाचा हा प्रोग्राम केलवणाचा आहे ती हर्षदा आता आलेली आहे. धीरजनी घेतला आहे केलीचा पान डोक्यावर.
हो सनई वाजता रुसे बाहुले, ये सुख उंबरी कुठल्या पाऊले, सनई वाजता रुसे बाहुले, ये.
सुख उंबरी उठल्या पावली, दरवळते सासर अंगणी ग, सांज इथे होई पैंजणी ग. देते मनाचा होकार ग, मग रुजवेन तुळशीत संसार ग. फेडते मी हृदयाला थेट ग बाई ग, हो राजाची राणी बाई ग, मी त्या लाडाची लेक ग बाई ग, हो लेक बाई ग.
नाही थांब, व्हिडिओ काढते. आता फोटो काढते. मी फोटोच काढते आता फक्त. माझ्याकडे बघ.
सगळं संपवायचं आहे का?
मुंबईला
हो चांदणी नाजूक कोर ग बाई ग,
फोटो नाही, व्हिडिओ आहे का फक्त.
नाजूक पोर ग बाई ग, सावलीने शिंपेन सासर ग, चाहुलीने पेरीन साखर ग.
हा, आता फोटो काढते. हा, पापलेट, मी पापलेट घेतली.
माते मनाची माहेर ग, तरी रुजवेन तुळशीत संसार ग.
हा, फोटो काढ. ओके.
कारण मी लाखातून एक ग बाई ग,
पेढा.
हा.
राजाची राणी बाई ग,
पूर्ण पूर्ण पूर्ण.
लाडाची लेक ग बाई ग,
आठ.
हो लेक ग बाई ग.
काढले. बाला काढायचं.
पापलेट दे, मग पापलेट संपेल.
पापलेट घे.
अच्छा, पापलेट द्या.
हा, व्हिडिओ काढ पहिले.
मी व्हिडिओ काढू.
हा, पहिले व्हिडिओ काढ, नंतर फोटो काढ.
अयो, प्रोफेशनल आहे ना मला.
हो सनई वाजता रुसे बाहुले, ये सुख उंबरी उठल्या पाऊले.
ठेवला एक मग.
सनई वाजता रुसे बाहुले, ये सुख उंबरी उठल्या पाऊले. दरवळते सासर अंगणी ग, सांज इथे होई पैंजणी ग. देते मनाचा होकार ग, मग रुजवेन तुळशीत संसार ग.
बघा झालंय तो. बोला.
फेडते मी हृदयाला थेट ग बाई ग, हो राजाची राणी बाई ग,
तो तो एकट्याने बोला हर्षदाचे, मग तुम्ही बोला मग केलं मग.
मी त्या
हर्षदाचे
लेक ग बाई ग, लेक ग बाई ग.
हा, आला. Next family. हा, ह्यांच्या फॅमिली
हो चांदणी मी नाजूक पोरगा बाई ग, मायेची नाजूक पोरगा बाई ग, सावलीने शिंपेन सासर ग, चाहुलीने पेरीन साखर ग, माते मनाची माहेर ग, तरी रुजवेन तुळशीत संसार ग, कारण मी लाखातून एक ग बाई ग, राजाची राणी बाई ग, राजाची राणी बाई, मी त्या लाडाची लेक ग बाई ग, हो लेक ग बाई ग.
ओके डन. हा, डन. हा, डन. दादा इकडं बघा.
हो सनई वाजता रुसे बाहुले, ये सुख परी कुठल्या पाऊले, सनई वाजता रुसे बाहुले, ये सुख परी कुठल्या पावले, दरवळते सासर अंगणी ग, सांजते होई पैंजणी ग, देते मनाचा होकार ग, मग रुजवेन तुळशीत संसार ग, भिडते मी हृदयाला थेट ग बाई ग, हो राजाची राणी.
हर्षदाचे केळवण आणि ही आलेली मंडळी. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.